D C P academy Nilanga, शिक्षण क्रांतीचा झंझावात. निलंगा शहरात आज जर कोणत्याही विद्यार्थ्याला गुणवत्तापूर्ण शिक्षणाबद्दल विचारलं तर एकच नाव उच्चारलं जातं, D C P academy Nilanga. Mumbai, Pune सारख्या शहरी भागातून उच्च शिक्षण घेतलेले पुरुषोत्तम डावरगावे आणि विजय डावरगावे हे दोन बंधू आज निलंग्यातील शिक्षण विश्वात परिवर्तनाचे प्रतीक ठरले आहेत. निलंगासारख्या छोट्या ठिकाणी जिथे नीट, जेई सारख्या परीक्षांची तयारीसाठी मोठ्या शहरांसारख्या सोयी सुविधा नाहीत, तिथे त्यांनी आपल्या मेहनतीवर, ज्ञानावर आणि दृढ इच्छाशक्तीवर आधार घेत डीसीपी अकॅडमी उभी केली. त्यांचा उद्देश एकच, ग्रामीण भागातील प्रत्येक विद्यार्थ्याला दर्जेदार आणि परवडणारे शिक्षण देणे. अत्यल्प फीज, दर्जेदार शिक्षण आणि वैयक्तिक मार्गदर्शन. डीसीपी अकॅडमीचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देऊन नियमित टेस्ट सिरीज, मार्गदर्शन सत्रे आणि प्रेरणादायी लेक्चर्सद्वारे त्यांनी विद्यार्थ्यांच्या जीवनात आत्मविश्वास निर्माण केला आहे. त्यामुळेच अल्पावधीतच अकॅडमीचे विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी आणि विविध क्षेत्रातील यशस्वी व्यक्ती बनले आहेत. निलंग्यात शिकून महाराष्ट्रातील नामांकित गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेजसाठी सिलेक्शन देणारी डीसीपी अकॅडमी ही पहिली संस्था ठरली आहे. विद्यार्थ्यांचा उत्साह आणि पालकांचा विश्वास यशाचा पाया. आज डीसीपी अकॅडमी म्हणजे निलंग्याच्या शिक्षण विश्वातील विश्वासाचं नाव आहे. पालक आपल्या मुलांना निश्चिंतपणे या अकॅडमीत प्रवेश देतात, कारण इथे फक्त शिक्षणच नाही तर संस्कारही दिले जातात. डीसीपी अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांना फक्त परीक्षेसाठी नाही तर जीवनासाठी तयार करतात. निलंगा पॅटर्नचा आदर्श. डावरगावे सरांच्या अथक प्रयत्नांमुळे निलंगा पॅटर्न म्हणून एक नवीन शिक्षणशैली निर्माण झाली आहे. शिस्त, प्रामाणिकपणा आणि समर्पण यांच्या जोरावर त्यांनी ग्रामीण भागातही महानगरापेक्षाही उजवा ठरणारा शिक्षणाचा पायंडा घातला आहे. शेतकऱ्यांच्या लेकरासाठी विशेष संवेदना असलेल्या डावरगावे सरांमुळे खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांसाठी डीसीपी अकॅडमी हे एक वरदानच ठरले आहे. विद्यार्थ्यांना घडवणं हेच आमचं ध्येय. पुरुषोत्तम डावरगावे आणि विजय डावरगावे सरांचं एकच ध्येय, प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या आयुष्यात काहीतरी मोठं करावं, हेच आमचं समाधान आहे. ज्यांच्या या ध्येयाने निलंग्यातील असंख्य विद्यार्थ्यांच्या जीवनात नवा प्रकाश आणला आहे. डीसीपी अकॅडमी, निलंग्यातील शिक्षणाचा नवा अध्याय. दर्जेदार शिक्षण, परवडणारी फीज, अनुभवी शिक्षक वर्ग, यशस्वी विद्यार्थी, जिथे स्वप्नांना आकार मिळतो तीच डीसीपी अकॅडमी.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.